मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला आणि भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे हे शिवसेनेचे शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव दादा यांच्या प्रचारात थेट शुक्रवारी सामील झाले. तत्पूर्वी त्यांच्यात RSS मुळे समेटही झाला. यामुळे आढळराव भोसरीत काहीसे निश्चिंत झाल्यात. शिरूर लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य भोसरी विधानसभा मतदारसंघात देईल असं म्हणत आमदार महेश लांडगे आणि शिवसेनेचे खासदार शिवाजीराव आढळराव यांनी गळाभेट घेतली आणि भाजपा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची बहुप्रतीक्षित दिलजमाई भोसरीत झाली. यावेळी आमदार महेश लांडगे यांनी खासदार शिवाजीराव आढळरावांसह सर्वच मान्यवरांना ग्वाही दिली की मी आणि माझे संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्ते लगेच प्रचाराच्या कामाला लागत असून शिरूर लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य देण्याची जबाबदारी आपण घेत आहोत. याबाबत खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की आम्हा दोघांच्या मनात एकमेकांबद्दल जे काही समज गैरसमज होते ते आम्ही समोरासमोर बसून दूर केल्यात आणि भविष्यात दोघांच्याही हिताच्या दृष्टीनं काम करण्याबाबत दोघांचंही एकमत झालंय. यावेळी भाजपाचे स्थानिक आजी माजी महापौर आणि अनेक ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते.
नियोजन होईल त्या संदर्भामध्ये चर्चा झाली.
लांडगे दादा समर्थकांनी जे सांगितलं होतं की विधानसभा ही आम्हाला सोडली तरच काम करू, तो जो त्यांचा म्हणणं होतं ते ऐकून घेतलं का आणि ती नाराजी दूर झाली?
म्हणणं नक्कीच ऐकून घेतलं. त्या संदर्भामध्ये मी पक्षप्रमुखाशी चर्चा करेन आणि आम्ही सर्वजण या वेळेला एकत्रित आहोत, एकत्रित राहू.
अगदी कोणतेही मतभेद नव्हते असं समजायचं?
मतभेद नक्कीच होते, परंतु ते मतभेद दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि मतभेद बऱ्याचशा अंशी दूर झालेले आहेत.
तुमच्या प्रचारासंदर्भात एक शेवटचा प्रश्न दादा, खरं तर खूप वेगात प्रचार होतोय तुमचा, मात्र तुम्ही काल एक भावनिक आवाहन केले की कोणतीही पोस्ट अशी करू नका की ज्याच्यामुळे विरोधक सुद्धा दुखावले जाईल.
साहजिक आहे, सोशल मीडिया हे खूप व्हायब्रंट झालेला आहे आणि सोशल मीडियावर कोणीही कसल्याही पोस्ट टाकताना मागचा पुढचा विचार करत नाही. विरोधक असो किंवा स्वपक्षी असो, त्यांच्या भावना दुखवू नये ही त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामध्ये पर्टिक्युलरली कोणाला टार्गेट करू नका वगैरे असं नाही. माझ्या विरोधी उमेदवाराला सुद्धा खालच्या पातळीवर जाऊन कुठलीही प्रकारची टीका करू नका अशा प्रकारचं आव्हान आहे.
महेश दादा, काय सांगाल, हीच अपेक्षा होती की अजूनही पालकमंत्र्यांची बैठक सगळ्या नगरसेवकांना अपेक्षित आहे?
थोडं मागे या, थोडं.
आमचा असं काही हे नव्हता, आमचा तो अजेंडा ठरलेला आहे.
थोडं मागे.
या देशामध्ये पुन्हा नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान.
आणि एक देश सुरक्षित राहावा या दृष्टीने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची भूमिका होती. युती झाल्यामुळं आम्ही युतीचा धर्म पाळणार तो काय त्याबद्दल आमची जी चर्चा आहे आमच्या नगर शहरात नाराजी अशी कुठली नव्हती. फक्त काही गोष्टी ज्या क्लिअर करायच्या होत्या त्या आमचे पक्षाध्यक्ष आणि सगळे बसले त्याच्यामुळे आम्ही क्लिअर झालं.
पक्षाध्यक्ष काही न बोलताच निघून गेले याचा अर्थ काय समजायचा? आणि दोघंही एकत्रित कधी प्रचारात दिसणार?
आम्ही तर काय प्रचार पहिल्यापासून आमचा चालूच आहे. जरी आम्ही भेटलो नसो तरी आम्ही माझा प्रचार चालूच होता. जरी असं काय खासदारांची माझी बैठक व्हावी असं काय आमच्या हे नव्हतं, आग्रह नव्हता. पण एक प्रचार कशा पद्धतीने असावा आपला, विरोधकांच्या किंवा आपला यंत्रणा कशी असावी, लोकांपर्यंत पोहोचणं, राज्य सरकारचे निर्णय, राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारचे निर्णय, खासदारांनी आत्तापर्यंत केलेली कामं, राज्य सरकारमधून आम्ही केलेली कामं ही लोकांपर्यंत कशी पोहोचावी याच्या दृष्टीने आमची चर्चा झाली.
Bureau report, Shivner Prime, Pimpri.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.